माझ्या पंढरीनाथा, माझ्या साईनाथा, दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा.
तर साईबाई सकाळ सर्वांना, welcome to my new video. तर सध्या आता पालखी निघाली, बघू शकता. दिवस आज पाचवा.
पाच दिन हो गया भी समझ में नहीं आया रे.
हा ना भाई यार, पाच दिवस झाले आणि आज आपले दोन साई बंधू आलेत, कुणाल आणि पवन. तर दोघांनी पालखी घेतली आज कसारावर.
कसारा ते सिन्नरवर पूर्ण चढवणार ते.
हा सिन्नर पण चढवणार आहे.
स्टॉप नाही चढणार.
एनर्जी ड्रिंक घेऊन आले घरातून वाटतं. तर चला जाऊया आता. खूप थंडी आहे खूप. सकाळ सकाळी म धुवा निघत होता तोंडातून. चला भेटूया पुढे. इथं बघू शकता नदी आहे अशी छोटीशी आणि इथून रस्ता आहे आतमध्ये मुक्काम होता आमचा. चला जाऊया. सध्या बॅग वगैरे भरतात आहे. साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
मग राहील कसारा घाट माझ्या साईचा भारी थाट, मग राहील कसारा घाट माझ्या साईचा भारी थाट.
साईराम चालतं ते साईराम.
सायराम व्ह्यू बघा, व्ह्यू.
च्या कसाऱ्याच्या ह्या वनाच्या वाटावर, या वनाच्या घाटावर, आई तुझी पालखी र, बाबा तुझी पालखी र, आली ती घाटावर. दत्त जयंतीच्या निमित्तानं पालखी घेतली खांद्यावर. माग गेला ही कसारा घाट, पुढं शिर्डीची पाऊल वाट. अध्यक्ष भाऊ शाही शाहीला घेऊ, मावा कुल्फी खाऊ.
पायी शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई. ओम सायराम. तर सायराम फायनली आलोय घाटन देवीला. चला जाऊया, पाया पडूया आणि मग नाश्ता करूया. खूप सारी पालखी इकडे पण, सर्वांचा नाश्त्याचा हॉल द्या. अरे याला नडीतात नडी.
सायराम आज नाश्त्याला मिसळ पाव तर बनतंय जरा. पाव आणलेत. पवन भाई फुल वन साईड चाललाय. सर्व आराम करतात ते. चला मी पण आराम करतो. सायराम नाश्ता करूया. मिसळ पाव आहे मस्त. घेतो घेतो. तर सायराम फायनली आता निघालोय आम्ही दुपारच्या मुक्कामसाठी. तर घाटन देवीला आम्ही गेलो, पाया वगैरे पडलो. तर जे आमचे पदयात्री आहे त्यांचे खूप पाय दुखत होते घाटन देवीच्या अगोदर. म्हणजे आज आम्हाला पाच सहा दिवस आहे आज, तर चार दिवसापासून त्यांचे पाय दुखत होते. तर जसं त्यांनी घाटन देवीमध्ये एंटर केलं आणि पाया पडले, ते स्वतःहून तोंडावर बोलू लागले. दोन तीन जण आहे स्वतःहून बोलले की भाई आता पायच दुखत नाही आणि खूप म्हणजे बरं वाटतंय, पायाला थंड वाटतंय एकदम. आणि मी पण जसं मंदिरमध्ये गेलो ना तर पायाला आता उन्हामध्ये चटके लागणार. जसं मी मंदिरमध्ये गेलो एकदम थंडगार पायाला वाटलं, खूप बरं वाटलं. तर असंच आशीर्वाद आहे घाटन देवीचा आमच्यावर, सर्व पदयात्रींवर आणि आमच्या बाबांचा पण. तर हा चमत्कार बोलू शकतात तुम्ही यांना. एक कुणालभाई थांबलाय, तर पालखी पण पुढे गेली. चला जाऊया आता, ऊन खूप आहे, लवकर जाऊया मुक्कामवर. काय आलं काय आलं पाय दुखतं ते. चल चल चल. तर सायराम दुपारचा वेळ झालाय, सध्या आम्ही चालतोच आहे. आता लवकरच पोहोचेल मुक्कामवर. त्या साईडला मुक्काम आहे, रोड क्रॉस झाला की त्या साईडला मुक्काम आहे. आणि डोंगर बघू शकता कसं आहे. आणि याचं नाव सुन्या भाई.
तू बना रहा है कि सही में नहीं बना?
बना रहा हुआ है, ब्लॉग चालू है,
अरे भाऊ, फक्त फुटेज खायला येतो कॅमेऱ्याच्या समोर येऊ.
फुटेज खाने आ रहा. हाँ आ, सामने देख ना भाई, इधर मत देख, सामने देख. चलो चलो. तर सायराम फायनली मुक्कामवर आलोय आणि जेवणची तयारी पण चालू झाली आहे. बघू शकता पुलाव आहे आणि थोडी भाजी आहे, हे लोणचं आहे. इथं बस मन्या बसलाय, चार्जिंग बोर्ड पण लावला इकडे आणि पालखी इथं घरात आहे, बघू शकता. तर चला मी पण जेवतो आता.
तर साईराम फायनली आता निघालोय आम्ही रात्रीच्या हॉलसाठी. तर पुढे गेलेत सर्व, बघू शकता पुढे तिथं जातात ते. चला आता मी पण चाललोय, मी टॉयलेटला गेलतो तर मी पण जातो. तर साईराम आता गोटी गावात आलोय. गोटी गावातून आम्हाला जायचंय कारण इथून जवळ पडतं. तर बघू शकता फुल मार्केट आहे इकडं. ट्रॅक्टर. तर माझ्यासोबत तरुण आहे, मी मी आणि आज चाललोय आता पुढे फटाफट पालखीजवळ.
साईराम.
चला जाऊया आता लवकर लवकर. साडेसहा वाजता आरती पण करायची आहे. चलो जाते आगे. ओम साईराम. तर साईराम आता गोटी गावात खंडोबा मंदिरमध्ये थांबलोय. साईराम आता आरतीच्या स्पॉटवर थांबलोय. सर्व बसले आता. आता दीपा आणि अगरबत्ती लावली आहे. सर्व बसले आता येत आहे अर्ध्याना. मग आरती सुरुवात करू. अर्ध्याना इकडं बसले.
दिगंबरा अक्षय रूपावतार सर्वहि व्यापक तू सुखी सारा अनुसयात्री कुमारा बाबा येई बा काशी स्नान जपा प्रतिदिवशी कोल्हापूर भिक्षेशी निर्मल नदी तुंगा जलकाशी निद्रा माहुर देशी ऐसा येई बा झोळी लोंबतसे वाम करी त्रिशूल डमरुधारी भक्ता वरद सदा सुखकारी.
तर साईराम चाय पण आलेली आहे, आरती वगैरे झाली आहे. तर चाय बिस्किट खातोय सर्व. कुणाल भाई आपला आराम करतोय. गालू जॅकेट वगैरे घातलंय कारण आता खूप अंधेर आहे. सर्व चाय पितात आहे.
चला खाऊया. साईराम आता निघालोय आम्ही रात्रीच्या मुक्कामसाठी. सात किलोमीटर आहे आरतीच्या हॉलपासून. बघू शकता रस्त्यावर रस्त्यावर खूप अंधेर आहे, बघू शकता.
स्पीड बोल रहे हैं ना, चलना फिर. क्या बोल रहे?
इथं ते पाटी अर्ध आहे ना. चला.
सुनाई नहीं दे रहा है भाई. अरे कितना भी स्पीड रे, खाली पत्थर ना रे.
आणि थंडी खूप वाजायला लागली आता तर पूर्ण कान बिन सून पडलेत. चलो तर साईराम, दीड ते दोन तास झाले. हा जो कुत्रा आहे आमच्या सोबत चालतोय. आरती झाल्यापासनं, आरतीच्या स्पॉटपासून आत्तापर्यंत चालतोच आहे. अजून स्पॉटला यायला अडीच किलोमीटर बाकी आहे. आणि बघा एवढ्या अंधारात काहीच नाही दिसत आहे. अगर ती लाईट बंद झाली आमची टेम्पोची तर दिसणार नाही काय. तर बघा आपले साईराम आपल्यासोबत आहे. बोलतात ना की बाबा कुठल्याही रूपात येतात, तर हेच आमचं साईंचं रूप, जे गेले दीड ते दोन तास झाले आमच्यासोबत चालतात ते. तर साईराम फायनली मुक्कामवर पोचलोय आणि इथं जेवणाची तयारी चालू आहे. नळी वगैरे तळतात आहे आणि दुसरी पालखी पण थांबली आहे. आणि या पालखीच्या मध्ये कमसे कम साडेतीनशे का तीनशे लोक आहे. आणि आमची पालखी इथं झोपणार इकडे आणि पब्लिक इकडे झोपणार आपले. चला आता आरती वगैरे करायची, अजून आलेच नाही कोण. आम्ही पाच सहा जण घेऊन आलो पालखी. चला फ्रेश होतो जरा, तोंड वगैरे धुतो, पुढे भेटूया. साईराम आज जेवायला आहे डाळ भात पुरी भाजी नळी. बघू शकतात सर्व आता जेवतात आहे. खूप खूप थंडी वाजते, खूप फुल मंडळी जेवते आपले. तर चला मी पण जेवतो आणि झोपतो.
साईराम साईराम, पुरी भाजी पुरी भाजी.
गरम हो रहा मैं सुना तेरे को.
हाँ भाई, बहुत गरम हो रहा है.
तर साईराम, तर बघू शकता त्या मुक्कामावर सर्व जेवलेत. जा रहे मैं भाई, तुम लोग बाद में आओ. तर आता झोपायची वेळ झाली, तर आता झोपेल आम्ही. खूप थंडी वाजते. तर ब्लॉग इथंच एंड करतो. कसा वाटला सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओम सायरा.